आताच मैदानात एंट्री केली मित्रांनो मी पण, आणि पहिलाच नंदी आहे, कुठला काय माहीत नाही. हा इकडे एक आहे. हा बघा मैदान. मग सगळे बैल दाखवतो मी कोणते कोणते आलेत. हा बघा एक, हा बघा एक शिंगी ओम्या, सगळे टॉपचे नंदी आहेत. तो बघा मथुर, इकडे मथुर आहे. हा बघा बावऱ्या, इथं बावऱ्या आहे, पुसेगावची जोडी आहे बावऱ्या, हा मथुर. आपल्याला काय आता सगळ्या नंदींचे नाव माहिती नाही, जेवढे दिसतील तेवढे दाखवतो मी, जेवढे समजतील ते दाखवायचा प्रयत्न करतो. हो बघा एक एक तिथं रॉकेट.
हा.
ह्यो कुठला? जोवेली बदलापूर, छोटा पॅकेट बडा धमाका. इथं गावठी जलवा आहे, जाम नंदी आहेत जाम. इथं सोन्या 575. तिकडं पण आहेत, थांबा.
ये या शेना आरती के.
ह्यो फुल पॉवरमध्ये आहे. संदेश ड्रायव्हर माने रे. ह्यो छोटा पॅकेट.
इथं कुठला तरी सोन्या, त्याचा पण व्हिडिओ जाऊ. मजबूत आहे एकदम. त्या साईडला पण, तिकडं पण जाऊ. थांबा, आपल्याला काही नाव नाही माहिती, त्यांची माहिती आहे ती दाखवतो. हे जिंकलं पण लवकरच येऊन, यांचा गुलाल बी झाला.
मैदान तिकडे.
Paresh Tare.
फॉरेस्टर.
काय नाव आहे याचा? बबड्या. आगासनचा बबड्या. शेपटीला काय दिले?
लक्ष.
बबड्या आणि लक्षा. एक नंबर बैल आहे. मामा, कुठला बुलेट आहे हो? ओवे कॅम्प. हो पण मस्त. जमेल तेवढे नंदी दाखवायचा प्रयत्न करता मी तुम्हाला, जेवढे जमतील तेवढे. जामत रे जामत, काही समजत बी नाही कोण कुठला. तो तर एवढूसाच होता तो सुंदर. येडा चित्ता. थांब रे बाबा. येडा चित्ता. थांब रे बाबा. फुल पॉवरमध्ये यो. 100%. यो बघा, यो तो एकदम फुल रगन आहे भाई. फुल पॉवर, फुल पॉवर, दोघं full power, full power, full power, full power, full power, full power. Sairat. Pappu शेट यांचा आगमन.
इथं पण आहे. तो जरा मोठा. एक मिनिट थांब, तो त्याचा घेऊन आलो. तो मस्त कलर बघा याचा मित्रांनो, फिटनेस पण एक नंबर. येण्या. याची शिंग बघा कशी आहेत मित्रांनो. अजून येत आहे. अरे बाबा, यो बा कसा मारतोय फुल पॉवरमध्ये. तिथं एक कोणतरी मोठा नंदी आहे, दाखवतो थांबा. यो बघा कसा झोपले, यो बघा कसा झोपले मस्त, याला टेन्शन नाही कोणची. एक नंबर सजवले बघा याला. बकासूर बघतो मित्रांनो कधी अजून बकासूर काही दिसत नाही, कुठं बांधले का आले का नाही अजून माहीत नाही, पण येणार आहे 100%. हा बघा 2211 सोन्या पिस्टन पळतो ना मित्रांनो 2211 त्यांच्या दावणीचा. पुराणा चावल लक्षा, पप्पू शेठ पाटील मांगरोल यांचा लक्षा, पुराणा चावल. घेतो घेतो, जातो ना, सगळे दाखवतो. तोंड पण वेगळं आहे.
हे बघा मित्रांनो, पक्षा. काय नाव मामा बैलाचा? कुठला? वडपे भिवंडी. तो टेम्पो तुमचाच आहे ना?
हो, आमचा.
मग तो का आला ना टेम्पो. डॉल्बी शिवाले बघा मित्रांनो समोरून. कालीच मस्त सजून आणल्या ना सगळे बैल. मामा, कुठला बैल? बदलापूर. अजून येत आहे. गावठी पावर बघा. आठ.